AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
इसापूर धरणाचे पाणी सहस्रकुंड परोटीपर्यंत सोडण्यासाठी इस्लापूर परिसरातील पाच गावच्या शेतकऱ्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची प्रत्यक्षपणे भेट घेऊन पाणी सोडण्यासाठी आग्रहाची मागणी केली आहे. इसापूर धरणाचे पाणी पैनगंगा नदी पात्रात सोडून सदरील पाणी इस्लापूर परिसरातील सहस्रकुंड परोटीपर्यंत सोडण्यात यावे, यासाठी गेले अनेक दिवसापासून या परिसरातील शेतकऱ्यातून जोरदार मागणी होत होती. या परिसरातील शेतकऱ्यांनी नांदेड जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडे सतत मागणी केल्याने काही प्रमाणात धरणाचे पाणी पैनगंगा नदी पात्रात सोडण्यात आले होते. परंतु सदरील सोडण्यात आलेले पाणी सहस्रकुंड परोटीपर्यंत न आल्याने या नदी पात्रालगत असलेल्या हजारो हेक्टरवरील रबीची पिके धोक्यात आली आहेत. या परिसरातील इस्लापूर, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, रिठ्ठा, मुरली, वाळकी बुद्रुक या गावच्या शेतकऱ्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची भेट घेऊन सहस्रकुंड परोटीपर्यंत पाणी सोडण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता लवकरच बैठक लावून प्रशासनास पाणी सोडण्यासाठी भाग पाडू, असे आश्वासन पाच गावच्या शेतकऱ्यांना खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी यावेळी दिले. Bureau report.